नमस्कार, मी गुरुनाथ सातारावाच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत करतो. एका बाजूला थंडीनं तर दुसऱ्या बाजूला सातारा नगर परिषदेच्या निकालाच्या धास्तीनं सातारकर गारठले असल्याचं चित्र आहे. विविध ठिकाणी रात्रीच्या शेकोट्या पेटत आहेत आणि या शेकोट्यांमध्ये नेमकं कोणाचं कोण विजयी होणार आणि कोणाचा पराजय होणार, कोण ठरणार गेम चेंजर आणि कोणाचा पत्ता कट होणार, या चर्चांची गुऱ्हाळं आता पेटत्या शेकोट्यांमध्ये चर्चिली जात आहे. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीचा कल आता निकालाच्या माध्यमातून सर्वांच्या समोर येणार आहे. मात्र हा कल हा निकाल लागत असताना हा धक्कादायक स्वरूपाचा निकाल असल्याच्या चर्चा देखील आता सातारकरांमध्ये रंगू लागल्या आहेत. याचं कारण असं, सातारा शहरातील निवडणुकीच्या माध्यमातून दोन्ही राजांच्या निष्ठावंतांनी तिकीट न मिळाल्यामुळं त्यांनी अपक्ष म्हणून लढत आपल्याच नेत्यांच्या कार्यकर्त्यांना आव्हान दिलं. खरं तर या आव्हानाला सातारकर नागरिकांनी मताच्या स्वरूपात पाठिंबा दिला का, याची धास्ती आता सर्वांनाच लागली आहे. यामुळं सत्ताधाऱ्यांसह अपक्षांच्या देखील धाकधूक वाढल्याचं चित्र आहे. एकूणच सातारा नगर परिषदेचा या वर्षीच्या निवडणुकीचा निकाल हा धक्कादायक लागणार असल्याच्या चर्चांमुळं वाढत्या थंडीत अनेक जण गारठले असल्याचे चित्र दिसून येत आहे.